शिवतीर्थाशेजारच्या शिवतीर्थाशीही आपलं नातं, त्या शिवतीर्थाशीही नातं दृढ करायचंय, असं सूचक विधान राऊतांनी केलंय. राज ठाकरेंना तुम्ही आपलं मानलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधावं लागलं नसतं. राऊतांमुळेच दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळ आली, असा पलटवार भाजप नेते नवनाथ बन यांनी केलाय.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात. नक्कीच मी काल म्हणालेलो आहे की शिवतीर्थावर सभा होते, हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे शिवतीर्थ त्याच्याशी सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे. दोन्ही बाजूनी मनाची पूर्ण तयारी आहे, एवढंच मी सांगू शकतो.
SanjayRaut, तुम्ही काय सांगतायत की बाजूचं शिवतीर्थ आपलं आहे. जर राज ठाकरे यांना तुम्ही आपलं म्हटलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळच आली नसती. SanjayRaut, तुमच्यामुळे दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळ आली. उद्धवजी ठाकरेंमुळे दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळ आली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.